मंदिराच्या इतिहासात तब्बल 900 वर्षात श्री काशी विश्वनाथ मंदिर अनेक आक्रमणकर्त्यांनी नष्ट केले होते. तथापि त्यांच्या हिंदू संरक्षकांनी समर्थित स्थानिकांनी या प्राचीन मंदिराची अनेक वेळा पुनर्बांधणी केली. कुतुबुद्दीन ऐबक या गुलाम वंशाचा संस्थापक मंदिराचा विध्वंस करणारा पहिला अहवाल दिला गेला. त्याचा मालक महमूद घोरी या जुलमी याच्या सहवासाने त्याला वेड लागले होते. इस 1194 रोजी कुतुबुद्दीन ऐबकने आपल्या भटक्या सैनिकांना स्थानिकांची निर्दयीपणे हत्या करणे, त्यांच्या शहराची लुबाडणूक करणे, तरुण मुली आणि मुलांना गुलाम बनवणे, श्रीमंतांचा छळ करणे, हिंदू पुजाऱ्यांना मारणे, प्राचीन धर्मग्रंथांचे नुकसान करणे, पवित्र मूर्तींची विटंबना करणे आणि पवित्र मंदिर जाळण्याचे काम सोपवले. राख आणि भंगार करण्यासाठी वाराणसीच्या स्थानिक लोकांविरुद्ध शक्ती आणि द्वेषाचे असे टोकाचे प्रदर्शन ही केवळ शापाची सुरुवात होती, जी पुढील 600 वर्षे चालू राहिली. कुतुबुद्दीन ऐबकच्या पावलावर पाऊल ठेवणारे आणखी अनेक कुख्यात आक्रमणकर्ते 1447 ते 1458 आणि त्यानंतर औरंगजेब 1669 मध्ये हुसेन शाह शर्की यांच्यासारख्यांनी सोडलेल्या जखमा भरून काढण्यात वेळ अयशस्वी झाला. शतकानुशतके जुलूम, धार्मिक आणि सामाजिक छळातून त्यांचे पूर्वज कसे टिकून राहिले हे हिंदूंना अजूनही आठवते. आजही स्थानिक कविता, धार्मिक ग्रंथ, जतन केलेली हिंदू चित्रे आणि किस्सा कथा लोकांना आठवण करून देतात की काही असहिष्णु धर्मांध व्यक्तींनी निरपराध हिंदू, त्यांच्या प्रिय देवता आणि श्री काशी विश्वनाथ मंदिरासारख्या त्यांच्या पवित्र मंदिरांविरुद्ध किती अगम्य, अमानुष लष्करी डावपेच वापरले. पहिल्या आक्रमणानंतर अनेक नामवंत हिंदूंनी नष्ट झालेल्या श्री काशी विश्वनाथ मंदिराच्या वास्तूला त्याच्या वैभवशाली दिवसांमध्ये पुनरुज्जीवित करण्यासाठी बिनशर्त प्रयत्न केले. त्यांच्या सर्व बलिदानांमुळे मंदिराचा इतिहास, हिंदू श्रद्धा आणि भगवान विश्वनाथांची आख्यायिका जतन करण्यात मदत झाली. शेवटी 700 वर्षांच्या कालावधीनंतर 1930 मध्ये पंडित मदन मोहन मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये श्री काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती बनवण्याची योजना आखली. बिर्ला कुटुंबाने बांधकाम हाती घेतले आणि मार्च 1931 मध्ये पाया घातला गेला. श्री विश्वनाथ मंदिर अखेर 1966 मध्ये पूर्ण झाले. श्री विश्वनाथ मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यास 35 वर्षे लागली, म्हणजेच 1931 ते 1966 बांधकाम सुरू होते. हे मंदिर भारतातील सर्वात उंच मंदिरांपैकी एक आहे.
मंदिराची एकूण उंची अंदाजे 77 मीटर आहे. मंदिराची रचना श्री काशी विश्वनाथ मंदिरापासून प्रेरित असून ती बहुतांशी संगमरवरी बनलेली आहे. श्री विश्वनाथ मंदिर हे प्रामुख्याने शिवाला समर्पित असले तरी एका मंदिरात 9 तीर्थस्थाने आहेत आणि सर्व जाती, धर्म आणि धार्मिक श्रद्धा असलेल्या लोकांसाठी ते खुले आहे. शिवमंदिर तळमजल्यावर आहे आणि लक्ष्मी नारायण आणि दुर्गा मंदिर पहिल्या मजल्यावर आहे. श्री विश्वनाथ मंदिरातील इतर तीर्थे म्हणजे नटराज, पार्वती, गणेश, पंचमुखी महादेव, हनुमान, सरस्वती आणि नंदी. भगवद्गीतेचा संपूर्ण मजकूर आणि पवित्र हिंदू धर्मग्रंथातील उतारे मंदिराच्या आतील संगमरवरी भिंतींवर चित्रांसह कोरलेले आहे. श्री विश्वनाथ मंदिर बनारस हिंदू विद्यापीठाच्या आवारात मुख्य गेटपासून दक्षिण-पश्चिम 1.7 किलोमीटर अंतरावर आहे. दुर्गा मंदिराच्या दक्षिण-पश्चिमेस 3.3 किलोमीटर, श्री काशी विश्वनाथ मंदिराच्या दक्षिण-पश्चिमेस 7 किलोमीटर आणि वाराणसी रेल्वे स्टेशनच्या दक्षिणेला 9 किलोमीटर अंतरावर आहे. आदी विश्वेश्वर मंदिर नावाचे मूळ मंदिर घोरच्या मोहम्मदने भारतावर आक्रमण करताना पाडले होते. त्यानंतर सम्राट अकबराच्या अधिपत्याखाली मानसिंग प्रथम आणि तोडरमल यांनी टेम्पलेटची पुनर्बांधणी केली. अनेक ऐतिहासिक अहवालांनुसार मुघल सम्राट औरंगजेबने 1669 मध्ये हिंदू मंदिर पाडण्याचा आदेश दिला. त्यानंतर 1678 मध्ये त्याच्या जागेवर ज्ञानवापी मशीद बांधण्यात आली, परंतु हिंदू यात्रेकरू मंदिराच्या अवशेषांना भेट देत राहिले. मंदिर सध्याची रचना सन 1780 मध्ये इंदूरच्या मराठा शासक अहिल्याबाई होळकर यांनी लगतच्या जागेवर बांधली होती. 2021 मध्ये मंदिर संकुलाचा एक मोठा पुनर्विकास पूर्ण झाला आणि गंगा नदीला मंदिराशी जोडणाऱ्या काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉरचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आले, ज्यामुळे अभ्यागतांची संख्या अनेक पटींनी वाढली. 2023 मध्ये दररोज सरासरी 45,000 यात्रेकरूंसह हे भारतातील सर्वाधिक भेट दिलेल्या हिंदू मंदिरांपैकी एक बनले आहे. मंदिराची एकूण मालमत्ता 2024 मध्ये 6 कोटी रुपयांहून अधिक असल्याचा अंदाज आहे. jyotirlinga हे सृष्टीच्या गाभ्यावरील परमनिराकार, निर्गुण वास्तवाचे प्रतिनिधित्व करणारे प्राचीन अक्षमुंडी प्रतीक आहे, ज्यातून शिवाचे रूप सगुण दिसते.
अशा प्रकारे jyotirlinga तीर्थक्षेत्रे अशी ठिकाणे आहेत जिथे शिवप्रकाशाच्या अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. 12 ज्योतिर्लिंगे गुजरातमधील सोमनाथ, आंध्र प्रदेशातील श्रीशैल येथे मल्लिकार्जुन, मध्य प्रदेशातील उज्जैन येथे महाकालेश्वर, मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर, उत्तराखंडमधील केदारनाथ, महाराष्ट्रातील भीमाशंकर, वाराणसी येथे विश्वनाथ, महाराष्ट्रातील त्रिशैली येथे स्थित आहेत. झारखंडमधील देवघर येथील jyotirlinga, गुजरातमधील द्वारका येथील नागेश्वर, तामिळनाडूमधील रामेश्वरम येथील रामेश्वर आणि महाराष्ट्रातील औरंगाबाद येथील घृष्णेश्वर. स्कंद पुराणात काशी खंडा नावाचा एक भाग आहे, तर ब्रह्मवैवर्त पुराणात काशी रहस्य म्हणून ओळखला जाणारा भाग समाविष्ट आहे. हे दोन्ही भाग वाराणसी शहराला समर्पित आहेत. काशीखंडानुसार एकूण 1099 मंदिरे होती. त्यापैकी 513 विशेषतः शिवाच्या उपासनेसाठी समर्पित होती. शास्त्र सांगते की विश्वनाथ मंदिर पूर्वी मोक्षलक्ष्मी विलास म्हणून ओळखले जात असे. मंदिरात एकूण 5 मंडप होते. विश्वनाथाचे शिवलिंग गर्भगृहात सर्वात आतील अभयारण्य वसलेले होते. उर्वरित 4 मंडपांमध्ये पूर्वेला ज्ञान मंडप, पश्चिमेला रंग मंडप, उत्तरेला ऐश्वर्य मंडप आणि दक्षिणेला मुक्ती मंडप यांचा समावेश होतो. नारायण भट त्यांच्या त्रिस्थली सेतू या पुस्तकात तसेच माधुरी देसाई यांनी वर्णन केले आहे की मंदिर विनाश आणि पुनर्बांधणीच्या पुनरावृत्ती भोवती केंद्रित आहे. मूळ विश्वनाथ मंदिर सुरुवातीला आदि विश्वेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाणारे 1194 मध्ये घुरिडांनी नष्ट केले, जेव्हा मुइज्ज अल-दीन मुहम्मद इब्न साम भारतात परतला आणि चंदावरजवळ कन्नौजच्या जयचंद्राचा पराभव केला आणि नंतर काशी शहर उद्ध्वस्त केले. काही वर्षांत त्याच्या जागी रझिया मशीद बांधण्यात आली. 1230 मध्ये दिल्लीचा सुलतान इल्तुतमिश 1211 ते 1266 याच्या कारकिर्दीत मुख्य जागेपासून दूर असलेल्या अविमुक्तेश्वर मंदिराजवळ मंदिराची पुनर्बांधणी करण्यात आली. हुसेन शाह शर्की 1447 ते 1458 किंवा सिकंदर लोदी 1489 ते 1517 यांच्या काळात ते पुन्हा पाडण्यात आले. 1983 पासून मंदिराचे व्यवस्थापन उत्तर प्रदेश सरकारने स्थापन केलेल्या विश्वस्त मंडळाद्वारे केले जाते. वादग्रस्त ज्ञानवापी मशिदीच्या पश्चिमेकडील मा शृंगार गौरी मंदिराची पूजा डिसेंबर 1992 मध्ये बाबरी मशीद पाडल्यानंतर मशिदीच्या विध्वंसानंतर उसळलेल्या प्राणघातक दंगलीमुळे प्रतिबंधित करण्यात आली होती.
ऑगस्ट 2021 मध्ये 5 हिंदू महिलांनी मा शृंगार गौरी मंदिरात प्रार्थना करण्याची परवानगी मिळावी यासाठी वाराणसीतील स्थानिक न्यायालयात याचिका केली. 13 डिसेंबर 2021 रोजी नूतनीकरण केलेल्या काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत आहेत. 239 वर्षांनंतर मंदिराचा कुंभाभिषेक अभिषेक सोहळा 5 जुलै 2018 रोजी आयोजित करण्यात आला होता, जो तामिळनाडूमधील व्यापारी समुदाय नटुकोट्टाई नागरथर यांनी आयोजित केला होता. काशी विश्वनाथ कॉरिडॉर प्रकल्प 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिर आणि गंगा नदी दरम्यान प्रवास करणे सोपे करण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी अधिक जागा तयार करण्यासाठी सुरू केली होती. 13 डिसेंबर 2021 रोजी मोदींनी एका पवित्र समारंभाने कॉरिडॉरचे उद्घाटन केले. सरकारच्या एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की कॉरिडॉरच्या परिसरातील सुमारे 1400 रहिवासी आणि व्यवसायांना इतरत्र स्थलांतरित करण्यात आले आणि नुकसान भरपाई देण्यात आली. तसेच गंगेश्वर महादेव मंदिर, मनोकामेश्वर महादेव मंदिर, जवविनायक मंदिर आणि श्री कुंभ महादेव मंदिरासह 40हून अधिक उद्ध्वस्त शतकानुशतके जुनी मंदिरे सापडली आणि पुनर्बांधणी करण्यात आली. फेब्रुवारी 2022 मध्ये दक्षिण भारतातील एका अनामिक दात्याने मंदिराला 60 किलो सोने दान केल्यानंतर मंदिराच्या गर्भगृहाला सोन्याचा मुलामा देण्यात आला. बायोमटेरियल्स स्टार्टअपद्वारे मंदिरातील फुलांचा धूप म्हणून पुनर्वापर केला जातो. ऑगस्ट 2023 पर्यंत काशी विश्वनाथ मंदिर ट्रस्टने नोंदवले की डिसेंबर 2021 मध्ये कॉरिडॉरचे उद्घाटन झाल्यापासून 10 कोटी 100 दशलक्ष पर्यटकांनी मंदिराला भेट दिली आहे. कैलासावर भस्म फासून राहणाऱ्या शंकराची सर्व टिंगल कराव्याचे म्हणून पार्वतीने मला कुणी चिडविणार नाही अशा ठिकाणी घेऊन चला अशी विनंती शंकराला केली. त्यामुळे शंकर येथे येऊन राहू लागला. तेथे दिवोदास राजाने मंदिर बांधल्यावर ते त्यात रहावयास गेले. काशी विश्वनाथाचे मंदिरात मुख्य पिंडी गाभायाचे एका टोकाला आहे. त्यावर गंगाजल व बिल्वपत्रे वाहण्यात येतात. ते काळ्या पाषाणाचे व सोन्या चांदीने मढविले आहे. तेथे दर्शन घ्याव्याचे तर 3 हार न्यायची पद्धत आहे. एक हार शंकराला, दुसरा पार्वतीला तर तिसरा हार तेथील पुजारी त्या भक्ताचे गळ्यात घालतो. इतर महत्त्वाची मंदिरे सुद्धा खूप आहेत. या शहराला मंदिराचे शहर असेही म्हणतात.
त्यात प्रमुख मंदिर काशी विश्वेश्वराचे आहे. विश्वनाथाचे दर्शन घेण्याआधी धुंडीराज किंवा ढुंढिराज विनायकाचे दर्शन घेण्याचा येथे प्रघात आहे. या मंदिराचे सभोवताल अष्ट दिशांचे अष्टविनायक आहेत. साक्षी विनायक पश्चिमेला, देहली विनायक उत्तरेला, पापसारथी विनायक दक्षिणेला, दुर्गा विनायक नैऋत्येला, भीमचंद विनायक वायव्येला, उदंड विनायक आणि ईशान्येला सर्व विनायक. अविमुक्तेश्वर मंदिर, श्री बिंदुमाधव मंदिर, काळभैरव मंदिर, कौदेवी मंदिर, मनकर्णिका मंदिर, पिशाच मोचनी मंदिर आहेत. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.